नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. तर या शेतकऱ्यांचं कर्ज होणार माफ, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता खरोखरच सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे का? सरकारने जे शेतकरी बांधवांसाठी पॅकेज जाहीर केलेलं आहे तर याबद्दल सविस्तर अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. त्यासाठी सरकारने नवीन पॅकेजही जाहीर केला आहे, त्या संदर्भातच आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर राज्यातील जे शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत तर त्या शेतकऱ्यांना आता सरसकट सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर यामध्ये सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे असं ठाकरे सरकारच्या काळात कर मिळणार आहे. असंही तसंही ठाकरे सरकारच्या काळामध्ये सुद्धा कर्जमाफी करण्यात आली होती. तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावं लागलं होतं. अशा शेतकरी बांधवांना आता सरसकट कर्जमाफीही मिळणार आहे. तर कर्जमाफीपासून वंचित सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूदही करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता जे पाच पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी सहा पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी बांधव आहेत, सॉरी सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकरी बांधव आहेत की ज्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या सहा पॉईंट छप्पन्न लाख म्हणजे सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी बांधवांसाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूदही सरकारने केल्याचं समोर येत आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि हो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.